त्यामुळे लक्षात घ्या, करिअर करिअर करिअर, करिअरचे वेगळे अर्थ काढू नका. आणि एक वाक्य उद्यापासून अजिबात म्हणायचं नाही, चूल आणि मूल याच्यात बाई वर्षानुवर्ष अडकलेली आहे, तिला जरा बाहेर काढूया. चुलीतनं बाई बाहेर येते आणि मुलातनं तिचा जीव निघतो. माझ्या 90 वर्षाच्या सासूबाई पाय पांगळे झाल्यावर खुरडत खुरडत दरवाजात जायच्या, सगळे पाय रक्तबंबाळ व्हायचे. मी म्हणायचे, आई जाऊ नका हं, जाऊ नका हं, तुमचे पाय रक्तबंबाळ होतात. त्या म्हणल्या, माझं लेकरू ग, माझं लेकरू ग. म्हणलं, तुमचं लेकरू आता 67 वर्षाचं आहे. 90 वर्षाच्या आईचा 67 वर्षाच्या लेकरासाठी जीव कासावीस होतो. हे फक्त भारतातच होऊ शकतं, परदेशात नाही. त्यामुळे मुलींनो, खरा अर्थ करिअरचा मी सांगते तुम्हाला. चूल, मूल, सासरची माणसं, माहेरची माणसं, येणारी जाणारी माणसं, सगळ्यांना सांभाळून आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे. ते अस्तित्वच जास्त महत्त्वाचं असतं.